शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
जयस्तंभ चौकात आढळला अनोळखी इसमाचा मृतदेह. बुलढाणा शहर पोलिसांचे ओळख पटवण्याचे आवाहन. बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात एका वृद्ध इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. मृतक इसमाचे वय अंदाजे साठ ते पासष्ट वर्ष असून त्यांच्या मृतदेहाच्या बाजूला प्लास्टिकच्या पन्नीमध्ये पाण्याची बॉटलही आढळून आली आहे. दरम्यान सकाळी आठ वाजता मृतदेह आढळून आल्यावर पोलिसांनी सदर मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात ठेवला आहे. दरम्यान बुलढाणा शहर पोलिसांनी सदर मृतदेहाबाबत ओळख पटवण्याचे आवाहन केले आहे.